तुला शिकवीन चांगलाच धडा मालिकेच्या उद्याच्या भागात काही कमाल ट्विस्ट आपल्याला बघायला मिळतोय. आता इकडे चारुहास म्हणता भुवनेश्वरीला, माझ्याशी लग्न करशील का तू? हे ऐकून भुवनेश्वरी तर प्रचंड खुश होते. भुवनेश्वरी बोलते, मी हेच एवढ्या वर्षापासून ऐकायची इच्छा होती मला, आज तुम्ही ती गोष्ट बोलला, आज मी प्रचंड खुश झाले बरं. मी तुम्हाला कित्येक दिवसापासून म्हणत होती माझ्याशी लग्न करा, पण आज ती वेळ आली. हे चारुहास बोलता, पण माझी एक आट आहे. आता भुवनेश्वरी बोलते, परत काय बरं तुमची आट? आता चारुहास म्हणतात, जर का तू अक्षराला परत घरी आणलं तरच मी तुझ्याशी लग्न करेल, तेव्हाच तुला मी बायकोचा दर्जा देईल. हे ऐकून भुवनेश्वरी बोलते, बरं ठीक आहे, आम्ही सुनबाईसनी घरला परत आणू. जर का तुम्हाला हे वेळीच कळलं असतं ना तर आम्ही सुनबाईंना घराच्या बाहेर हाकललं पण नसतं आणि आम्ही तुमच्या मुला आणि तुमच्यामध्ये अजिबातच पडलो नसतो. आता चारुहास पण बोलता, पण तुला अक्षराला परत घरी आणलं पाहिजे. तेच भुवनेश्वरी बोलते, हो हो हो, तेच बोलणं बंद करा, आम्ही अक्षराला परत घरी आणू. आता मात्र इकडे फुलपगारेंना पण अक्षरा सगळा घडलेला प्रकार सांगू लागत असते, माझं नाधिपतीमध्ये किती वादावाद चालू आहे ते. आता फुलपगारे सर पण म्हणता, तुमच्यामध्ये कोणतरी तिसरं आलं पाहिजे, जर का तिसरं आलं तेव्हाच हे वादावाद संपतील, तेव्हाच हे भांडणं संपतील. त्याच्यात अक्षरा म्हणते, हो नाही, किती दिवसापासून आमच्यामध्ये वादावाद चालू आहे, त्या भुवनेश्वरी मॅडम पण कशा वागता, मध्ये ते शाळा बंद करायचं म्हणता, कोणा कामगारांना पगार द्यायचं नाही म्हणता, ते कशा वागता बरं भुवनेश्वरी मॅडम. इकडे फुलपगारे पण म्हणता, हो त्या भुवनेश्वरी मॅडम अशाच आहे, ते कित्येक वर्षापासून त्यांना ही शाळा बंदच करायची आहे, पण त्यांच्याकडनं काही एक ते जमत नाही. जर का तू या शाळेमध्ये नसती ना तर केव्हाची ही शाळा बंद पडली असती, तू आहे म्हणून ही शाळा आहे. त्याच्यात अक्षरा म्हणते, तसं काही बी नाहीये, मी या शाळेसाठी काही पण करू शकते. आता मात्र इकडे अधिपतीलाही सगळं कळल्यावरती मालिकेत नेमका पुढे काय ट्विस्ट येते पाहणं तर फारच रंजक ठरणार आहे. कारण की आता भुवनेश्वरी पण अधिपतीला सांगणार राहते, तुम्ही जाऊन अक्षराला परत घरी घेऊन या, कारण की मागच्या वेळेस ते अक्षराने ऐनवेळी येऊन ते भुवनेश्वरीचं लग्न मोडलं होतं. यावेळी अक्षर आल्यावरती भुवनेश्वरीचं लग्न मोडते का आणि मालिकेत नेमका पुढे काय ट्विस्ट येतो हे पण पाहणं फारच रंजक ठरणार आहे. आता अधिपती पुढे काय करेल अक्षराला परत आणण्यासाठी पण पाहणं फारच इंटरेस्टिंग असेल. तुम्हाला काय वाटतं तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेबद्दल, पुढे काय होईल ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अशाच मालिकेचे डेली अपडेट जर का सर्वात आधी जाणून घ्यायचे असतील ना तर आपल्या ह्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.